समाज माध्यमांवर तलवार गुप्ती दाखवत कुख्यात गुन्हेगारासोबत फोटो टाकून दहशत निर्माण करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं आहे. चाळीसगाव रोड पोलिसांनी त्या तरुणाची चमकोगिरी चांगलीच उतरवली असून थेट गुन्हा दाखल करत तरुणाला चांगलीच अद्दल घडवली आहे. शहरातील अंबिकानगर भागातील आवेश पठाण या वीस वर्षीय तरुणाने काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर तलवार गुप्तीसह कुख्यात गुन्हेगारासोबतचा फोटो टाकून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. सदरचा फोटो पोलिसांच्या हाती लागताच पोलिसांनी त्या तरुणाला कायदेशीर दणका देत चांगलीच अद्दल घडवली आहे. त्यामुळे समाज माध्यमांवर कुणीही शस्त्रांसह कुख्यात गुन्हेगारांसोबतचे फोटो व्हायरल करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेशकुमार गुसर, चाळीसगाव रोड, धुळे. आज सकाळीच एक आवेश अल्ताफ पठाण म्हणून एक वीस वर्षाचा तरुण आहे, अंबिकानगर धुळे येथे राहणारा. त्याने इंस्टाग्रामवर तलवार आणि गुप्ती असे ठेवून त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि काही जे धुळे शहरातील जे कुख्यात गुंड आहेत तर त्यांच्यासोबतचे काही व्हिडिओ वगैरे प्रसारित करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याचा मोबाईलही बघितला तर त्यावेळी त्याच्याकडून हे सर्व व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. यामार्फत मी धुळे जिल्हा पोलीस दला दलामार्फत आपल्याला आवाहन करतो की अशा प्रकारचं कोणतंही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही सोशल माध्यमाद्वारे प्रसारित करू नका, जेणेकरून आपल्याविरुद्ध गुन्हा नोंद होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.